सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या तोंडावर भाजपचं टेन्शन वाढलंय. 78 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीकडे तब्बल या महानगरपालिकेसाठी भाजपमधून 570 जणांचे उमेदवारी मागणीचे अर्ज भाजपकडे आले आहेत. तर प्रभाग क्रमांक 14 मधून तब्बल 70 जणांनी उमेदवारी अर्ज मागणी केल्यानं भाजपचं टेन्शन वाढलंय. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासह आमदार सुधीर गाडगीळ, सुरेश खाडे यांना उमेदवारीबाबत कसरत करावी लागणार आहे. शिवाय ज्याला उमेदवारी मिळणार नाही तो बंडखोरी करण्याची शक्यता असल्यानं वरिष्ठ पक्षश्रेष्ठींना विचारून करून निर्णय घ्यावा लागणार आहे. भाजपकडून प्रभाग 14 मध्ये इच्छुकांची भाऊगर्दी झाली असून तब्बल 70 जणांनी पक्षाकडे अर्ज दिलेत. प्रभाग 13 मधून सर्वात कमी 10 अर्ज आलेत. भाजपकडे आलेल्या 570 इच्छुकांचे अर्ज प्रदेश कार्यालयाकडे पाठवण्यात येणार आहे. तोंडावर आलेल्या महापालिका निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने इच्छुकांकडून अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार सांगली जिल्हा कमिटीकडे इच्छुक उमेदवारांनी अर्ज सुपूर्द केले. महापालिकेच्या एकूण 78 जागांसाठी 20 प्रभागांमधून तब्बल 570 इच्छुकांचे अर्ज पक्षाकडे आले आहेत. जिल्हा परिषदेत पूर्वीच महापालिका निवडणूक होण्याची चिन्ह दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांमध्ये लगबग वाढली आहे. भाजप नेते महायुती म्हणूनच महापालिका निवडणूक लढवणार असल्याचं सांगत असले तरी महापालिकेच्या सर्व 20 प्रभागातून भाजपनं इच्छुकांचे अर्ज गोळा केले आहेत. शिवाय इच्छुकांची संख्या पाहता भाजप नेत्यांसमोर उमेदवार निवडीचं आवाहन असणार आहे. गावभाग, सराफकट्टा, सिद्धार्थ परिसर यांचा समावेश असलेला प्रभाग क्रमांक 14 हा भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. यामुळे अपेक्षेप्रमाणे या प्रभागात भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुकांची मोठी संख्या आहे आणि पक्षाकडे आलेल्या 70 अर्जांमधून ते स्पष्ट झालंय. संपूर्ण सांगलीवाडीचा समावेश प्रभाग क्रमांक 13 मध्ये आहे. या ठिकाणी 3च सदस्य आहेत. त्यातही यंदा या प्रभागात 2 जागा सर्वसाधारण महिला प्रवर्गांसाठी तर एक नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे. या 3 जागांसाठी केवळ 10 इच्छुकांचे अर्ज भाजपकडे आले आहेत.